Sorted. Good education, good job, great lifestyle. Office on weekdays, parties on weekends. Everything is planned. Career, savings, vacations. Farming, I respect it, but it's not my kind of life. Too much uncertainties. Success. Success means living without fear. And honestly, I am living my success. जीने के चार दिन, ओ बाकी है बेकार दिन.
आजकाल पाणी तर पड, पण कायचे कुठे? एखादा भरमसाठ पड, एखादा पडत नाही. क्लायमेट चेंज सांगत याला, पण पण माझ्यासाठी तर या संकटच आहे. पीक तर आहे, पण भाव नाही. घामाची किंमत ठरा बाजारात, पण त्या पण माझ्या हातात नाही. आज महागाई ढगाला लागली आहे, पण माझा पीक जमिनीखाली. खत, औषध, बियाणं एवढा महाग. खत, औषध, बियाणं एवढा महाग. पोसेला शिकवायचं आहे, पण शिक्षण महाग. कपडा, भाडं, फी एवढा महाग. म्हणजे आम्ही काय शिकायचंच नाही काय? पोसेच्या लग्नाचा विचार केला तर जीव खालवर होईल. सुखासाठी लग्न करायचं, पण खर्च लागून भिवाय. हात पसरा तर लाज येईल, हात आवरे तर घर रिकामं. एकच त्या वाटे काय सगळं सोडून द्याव, मरून जाव. पण पण मी मरून गेलो तर माझ्या पोराला कोण लागेल? त्याला सहारा कोण देईल? पण मी मनाने थकलो. पण पण मी हार नाही मानत, कारण शेती आज फक्त रानात नाही, ती माझ्या श्वासात आहे, श्वासात आहे, श्वासात आहे.